सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत मनाई आदेश लागू. सोलापूर शहरात पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये सर्वत्र शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून दिनांक एकोणतीस जानेवारी एक वाजल्यापासून ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री चोवीस वाजेपर्यंत या कालावधीत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक व सदोतीस तीन अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत. पोलीस उपायुक्त शहर डॉक्टर दीपाली काळे यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये धार्मिक सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरे करणारे शहर आहे. शहरात छोट्या मोठ्या कारणावरून संप, आंदोलने, निदर्शने होत असतात. तसेच शहरात आगामी काळात महात्मा गांधी पुण्यतिथी, श्री गणेश जयंती, माघी वारी, संत रोहिदास जयंती आदी सण आहेत. तसेच बीड सरपंच खून प्रकरणावरून राज्यात आंदोलने सुरू आहेत. शिवाय मराठा, ओबीसी व धनगर आरक्षण आदी माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेला बाधा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. या आदेशानुसार शस्त्रे, सोटे, भाले, तलवारी, भाले, सुरे, झेंडा लावलेली काठी किंवा शरीरास इजा करण्याकरिता वापरता येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे, कोणताही ज्वालाग्रही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणे, दगड किंवा फेकावयाची उपकरणे, व्यक्ती अगर त्यांची प्रेतयात्रा, प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक घोषणा करणे, असभ्य हावभाव करणे, ग्राम्य भाषा वापरणे, सभ्यता अगर नीतीविरुद्ध निरनिराळ्या जाती जमातीच्या भावना दुखावल्या जातील, त्यामुळे त्यांच्यात भांडणे, बखेडे निर्माण होऊन शांततेस बाधा होईल. तसेच पाच किंवा पाचपेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास मनाई, सोंगे अगर चिन्हे, कोणताही जिन्नस तयार करून त्याचा प्रसार करण्यास मनाई करण्यात येत आहे. हा आदेश सक्षम पोलीस प्राधिकरणाची पूर्वपरवानगी घेतलेल्या मिरवणुका, मोर्चे, रॅली, आंदोलने, निवेदने, धरणे सभा यांना वगळून तसेच अंत्ययात्रा व अत्यावश्यक सेवा तसेच सरकारी नोकरांना त्यांची कर्तव्य अधिकार बजाविताना उपनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि ज्या व्यक्तींना जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या परवानगीस लागू होणार नाही.